अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, लहान मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्या ज्या मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, मोबाईल खूप बघतात, शाळेत जायला कटाळा करतात, तर अशा मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सगळ्या मुलांसाठी आहे, कारण मोबाईल हे सगळ्यांचेच पोरं बघताय, सगळेच पोरं आजकाल हट्टी झाले आहे, मोबाईल खूप बघताय, अभ्यास कमी करताय. तर ह्याच्यावर आपल्याला कोणती सेवा करता येईल, कोणता उपाय आपल्याला ह्याच्यावर करता येईल, त्यासाठी हा छोटीशी माहिती मी छोट म्हणजे छोटासा उपाय आहे, नक्की करा. मी शॉर्ट व्हिडिओ टाकला असता ह्याचा, पण कसं आहे, शॉर्ट व्हिडिओ मी टाकते पण मी शॉर्टकट माहिती देते. तर मी हा याचा खास करून लॉंग व्हिडिओ बनवला आहे चार मिनिटाचा, तर नक्की बघा आणि उपाय नक्की करा. हा खूप पॉवरफुल उपाय आहे, भरपूर जणांना ह्याचा अनुभव पण आला आहे. माझ्याकडून भरपूर जणांनी ही सेवा घेतली होती, त्यांनी केली पण त्यांना फरक पडला. त्यामुळे मी बोलली चला तुम्हाला पण हा उपाय सांगते, तर नक्की हा उपाय करा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सेवा अशी आहे की आपल्याला इथं सेवेतमध्ये आपल्याला एकवीस दुर्वेची जोडी लागणार आहे. एकवीस दुर्वेची जोडी आपल्याला उकळत्या म्हणजे आपल्याला आता जल आहे तो पाणी आहे, एक पितळाचा तांबा लागणार आहे. मग समजा एक पितळाचा तांब्या इतकं पाणी तुम्ही घ्या, त्याच्यात एकवीस दुर्व्याची जोडी आपल्याला त्याच्यात टाकून ते पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण पाणी ऍड पण करू शकतो, कारण आपल्याला ते जल महादेवावर चढायचं आहे, उकळून पाणी कमी होऊ शकतो. त्यामुळे एक तांब्या भरल जितकं पाणी आपल्याला एकवीस दुर्व्याचं पाणी उकळून घ्यायचंय. नंतर ते पाणी उकळल्यानंतर ते पाणी आपल्याला त्या तांब्यामध्ये चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर आपण एकवीस दुर्व्याची जोडी टाकली होती ना, त्याच्यातून फक्त आपल्याला एकवीसच दुर्वा काढायच्या आहे, निवडून एकवीस दुर्वा काढायच्या आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि या उपायासाठी दोन तांब्या लागणार आहे आहे इथं. तर ते पाणी गार झाल्यावर तुम्ही एकवीस बुधवार हा उपाय तुम्हाला एकवीस बुधवारी बुधवारपर्यंत करायचा आहे. मुलांचं मोबाईल सुटल आणि अभ्यासात बुद्धी चालेल ह्यासाठी उपाय आहे. तर महादेवाच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला जल अभिषेक करायचा आहे महादेवाच्या पिंडीवर. आपल्याला सगळ्यात आधी पाणी एका बॉटलमध्ये पाणी घेऊन जा. तांब्या इथं दोन लागणार आहे, मी आधीच सांगितले. आधी मंदिरात गेल्यावर शिवलिंग चांगलं स्वच्छ करून घ्या, कारण आधीची पूजा असती त्याच्यावर फूल तांदूळ सगळ्या गोष्टी असतात, तर ते नको आहे. म्हणून आधीची सेवा स्वच्छ करून घ्या, पाण्याने शिवलिंग धुवून घ्या, नंतर तुमची पूजा करा. फक्त तुम्हाला दुसरं काही सामग्री घेऊन जायचं नाहीये, फक्त तेवढं जल फक्त एकवीस बुधवारी न्यायची आहे. तर ओम नमः शिवाय म्हणत ते जल तुम्हाला टाकायचं आहे आणि महादेवांना प्रार्थना करायचं आहे की माझ्या मुलाच्या किंवा मुलीचं अभ्यासात बुद्धी चालू द्या, मोबाईलची लत सुटू द्या, हे एकदाच म्हणायचं आहे. आणि ओम नमः शिवाय म्हणून ते जल अर्पण करताना ते जल आपल्याला अर्पण करता करता आपल्याला दुसरा तांब्या भरून घ्यायचा आहे, खाली लावून भरून घ्यायचा आहे, तो पाणी वेस्ट घालायचं नाहीये. आणि तोच पाणी त्याच्यानंतर ते तिथं झालं शिवलिंगावर अर्पण झाल्यानंतर घरी आल्यावर जर मुलं असं पाणी पेत नसल, ते तीर्थ घेत नसल तर त्याच्यावर तर मुलं ते तीर्थ घेत नसल तर ते त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपण जेव्हा त्यांच्यासाठी नाश्ता करतो, स्वयंपाक काही म्हणा, चायमध्ये, पाणीमध्ये, स्वयंपाकामध्ये आपण त्यांना ते तीर्थ मिसळून आपण ते त्यांना देऊ शकतो आणि आपणही ते तीर्थ घेऊ शकतो. ह्याच्याने त्यांची बुद्धी चालल, मोबाईलची लतही सुटल. खूप सोपी सेवा आहे, नक्की करा. एकवीस दुर्वाची आहे, ह्याच्यात आपल्याला काही करायची गरज नाहीये, आपाप ही त्यांच्या मोबाईलची लत सुटल. जर तुम्हाला माझी ही सेवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.